नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 12 एप्रिल 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 425 वाहनांमधून उन्हाळी कांद्याची 8000 क्विंटल आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये उन्हाळी कांद्याला आज कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 2900 रुपये आणि सरासरी 1550 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज 50 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोलटी कांदा 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे, तर गोल्टा कांदाला 1000 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे 1800 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.